वर्ष श्राद्धच्या कार्यक्रमामध्ये जेवू घातलं नाही म्हणून भाऊ आणि भाऊजाईनं ज्योती गोरे यांना शिवीगाळ करून मारहाण केली आहे. ही घटना राहुरी शहर हद्दीमध्ये आठ जून रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. ज्योती भारत गोरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की ज्योती गोरे यांचे माहेर राहुरी शहर हद्दीमधील वराळे वस्ती जुना कनगर रोड इथे आहे. ज्योती गोरे यांची आई मयत झालेली असून त्यांचा आठ जून रोजी वर्षश्राद्धचा कार्यक्रम होता. आईच्या वर्षश्राद्धच्या कार्यक्रमासाठी ज्योती गोरे या माहेरी आल्या होत्या. दुपारी चारच्या दरम्यान ज्योती गोरे यांची भाऊजाई त्यांना म्हणाली की तुम्ही सगळ्यांना जेवू घातलं परंतु मला जेवायला चल असं बोलली नाही. त्यावेळी ज्योती गोरे म्हणाल्या की तू कधीच मी केलेला स्वयंपाक जेवत नाहीस असं म्हणाल्याचा राग आल्यानं भाऊ आणि भाऊजाईनं ज्योती गोरे यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. घटनेनंतर ज्योती भारत गोरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं आरोपी दीपक अशोक वराळे आणि रेखा दीपक वराळे या दोघांवरती मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.